गाईज, ही बघा लोकलची गर्दी. गाईज, इंटरनेट नेट आला तर परत बघा नाईन इलेव्हनला पोहोचू. पूर्ण आम्हाला एट थर्टीचा दिलता टायमिंग दिलता, अर्धा घंटा अर्धा घंटा लेट पोहोचणार आम्ही. तर चला गाईज, बघा गर्दी नसती, लोटालोटी चालू आहे. चला तुम्हाला डायरेक्ट आता दादरला जाऊन भेटतो. गाईज, ही बघा गर्दी. तर गाईज, फायनली दादरला पोहोचलो आम्ही, पूर्ण अर्धा तास लेट. साक्षी फुल फायर होऊन गेला माझ्यावरती. तर चला आता फटाफट फोन लावतो, तुम्हाला भेटतो. वरून फोन लावतो, तू कुठे आहे? तू नाही येते का? नाही येते? गाईज, ही बोलते की मी नाही येते, तिची मर्जी आहे. बोलू ना ती साक्षी भडकते. हवेचा आवाज तू साक्षी, मला फसू नकोस. गाईज, ही काय बोलते? काय बोलते? येते ना?
अरे नाही येते.
गाईज बघ काय बोलते, नाही येते का? नाही येत?
तुम्ही मला आधी का सांगितलं नाही की तुम्ही लेट येणार आहे?
अरे ट्रेन लेट होते म्हणून आम्हाला लेट झाला.
हे रिझनच नाहीये तो.
आपल्याला अन्याबाई भेटलेले आहेत, <laughs> बाकीचे बारा प्लॅटफॉर्म नंबर वरती आहेत. मी तुम्हाला तिकडे जाऊन भेटतो. गाईज, हे बघू शकता तुम्ही. गाईज, हीच ती फोन गेली होती. त्यांना बाय कधी आला असतो? गाईज, सानिका वेळ झालेत. साक्षी, काय सांगतेस? गाईज, फोनवरती इतकी चपट चपट करत होती, आता बघायची गप बसली समोर आल्यावर.
जिथे मला माहितीये की बोलून अर्थ नाही तिथे बोलत नाही,
हो का? जादाही बोली तो. आता आम्ही दादर स्टेशन चालत चालत चाललोय, कुठे चाललोय मला माहित नाही.
कारण यांना परळ माहित नाही, चिंचपोकळी माहित नाही, जीव द्यायला सांग.
चिंचपोकळी माहिती आहे मला, एक स्टेशन आहे दादर नंतर, दादर नंतर परळ, परळ नंतर एक स्टेशन चिंचपोकळी आहे. आम्हाला ना प्लॅन सांग मला. तर काय प्लॅन सांगायला आता आपल्याला.
मी असा प्लॅन नाही सांगू शकत तुम्हाला.
मग कसं आता जे बोलते रिपीट कर ना.
काय रिपीट करू?
कुठे कुठे जायचंय? एक तर तू सांगितलं नाही, मी माझ्या ऑडियन्सला सांगितलं नाही कुठे कुठे चाललो आम्ही.
तुझी ऑडियन्स पागल आहे.
गाईज, हे बघा काय बोलतोय, हिला हिच्यासाठी ट्रोलिंग कमेंट आलेच पाहिजे.
जाणो जाणो
सांग ना तू, सांग ना, सांग सांग. गाईज, लाजते का घाबरते का माहित नाही.
बोलायचं नाही मला याच्यात. कोण आहे हा? हा तुमचा ब्लॉगर पागल आहे, पागल.
गाईज, कमेंट करून सांग कोण पागल आहे, ही का मी? गाईज फायनली
तुझा ब्लॉग मी असा असा घेणार आणि मी बोलणार की हा तुमचा ब्लॉगर आहे ना, पागल आहे, हा ब्लॉग नाही करणार, आज आज तुमचा ब्लॉग मी करणार.
चल चल चल, ठीक आहे, आता हे सांग, चल चल सांग चल.
असं काय सांगू
आता कुठे चाललो आपण?
आता आपण
कुठे चाललो?
आपण परेलला चाललोय.
हम्म
आपण परेलचे सर्व गणपती लाईनीत करणार,
हा
परेलचा लंबोदर
हा
आणि खूप सारे नावं नाही मला एवढ्या.
गाईज, हिचा एरिया आहे म्हणून ही जास्त उडते. हे ना आमच्या इथं दाखवलं तुला, गावामध्ये हरवेल ना, समजणार नाही.
ओ अरे गावाल्यांना टाइमची मॅनेजमेंट नसते. अरे सॉरी, इथे गाव पण नाहीये.
चला
A few inches later.
First Ganpati हा हिंद माताचा माझा बाप्पा. चला आपण आता आज जाऊया. हे बघा मूर्ती बघा, हे पर्यावरण स्नेही कागदी गणेश मूर्ती, कागदाची मूर्ती आहे, इको फ्रेंडली. जितेन, तू फर्स्ट टाइम नाही फिरत आमच्यासोबत, तू संजय नॅशनल पार्क सुद्धा आला होता, तर तू बोलू शकतोस.
असं आहे का?
Be free bro, don't be shy shy. तसं मला माहिती तू कसास. चलो ठीक आहे. आता guys next guys we are entering on परळचा महाराजा. इकडनं लाईन आहे, वाकलेली मूर्ती आहे काय.
A few moments later.
हा आहे परळचा विघ्नहर्ता
हम्म
ईश्वर आहे. गाईज नेक्स्ट आहे कृष्णनगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ परेल. हा कृष्ण कृष्णनगरचा कृष्णनगरचा राजा. लुक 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 गाईज, कसली मूर्ती आहे?
पूजेची
पूजेची मूर्ती आहे गाईज ही. गायडेचं सांगितलंय. गाईज बघू शकता की सुंदर मूर्ती आहे. गाईज हा रावण आहे, तुम्हाला ही स्टोरी माहितीच असेल. काय बोलते माझ्याबद्दल गुस्सा गुस्सा नको करू, ऐकायला तर मला. गाईज परेलचं वातावरण खूप गरम आहे, बघू शकता.
खूपच गरम आहे.
यांच्या तर ग्लोबल वॉर्मिंग खूप होते म्हणून
पाटील झालेत ना म्हणून.
मग पाटील हॉट हॉट असं म्हणून इकडचंच वातावरण <laughs> हॉट झालं.
हा useless useless
आमच्या इथं मस्त ग्लोबल वॉर्मिंग मेंटेन असते, मस्त थंडगार पाऊस बिऊस.
Patil are useless.
काही बोललो पाटलांना का?
ए चल
घरी अटॅक होईल.
घाबरते काय हे?
गाईज, आपण हिच्यावरती अटॅक करूया. गाईज, आज रोस्टिंग पुरं हायवरती जाणार आहे आमची, तर प्लीज my community राग नका मानून घ्या. गाईज, नेक्स्ट गल्ली आलेली आहे, जवळच आहे. Guys, look, here is a मूर्ती. ज्योतिबाची थीम आहे. गाईज, ज्योतिबाची थीम आहे, दख्खनचा राजा. तर आतून आलो तो होता परेलचा लंबोदर. लंबोदर लागोपाठ लाईन मध्ये पाच गणपती आहेत इकडे. आणि मग आता इकडे सरळ डायरेक्ट लालबाग येतो. लालबाग करी रोड इकडे सरळ आहे. आता आमचे तेच प्लॅन चालू आहे, कुठे जायचं कुठे नाही. मग तसं तुम्हाला मी इन्फॉर्म करून ना तुम्हाला दाखवतो. आता आम्ही लाल मैदानात आलोय. तिकडचं मंडलचा गणपती आहे आता आतमध्ये. डेकोरेशन बघू शकता गाईस तुम्ही, भारी आहे रे. गाईज, इकडनं एंट्री आहे. मला वाटलं दरवाजा बंद आहे. ओ वाव गाईज, इंटेरियर बघा, एक नंबर. आणि मूर्ती त्याहून एक नंबर आहे. फुल कडक कडक. साक्षात साक्षात आपल्या या मूर्तीबद्दल सांगते.
हा, व्ही I P आहे ना मी.
सांग ना.
इच्छापूर्ती मूर्ती.
गाईस, इच्छापूर्ती मूर्ती आहे. तर इथं गाईज जरा बसून शांत होऊ आम्ही. तर काय आपण सानिकाशी बोलूया, ती मगापासून गप्पच बसलेले आहे.
घे ना खुर्ची आणि बस ना.
ठीक आहे, मग अचानक येऊ कॅमेरा घेऊन. तुम्ही बोला.
आई बोलू काय बोलू मी?
दोन शब्द माझ्या ब्लॉगसाठी.
Devraj_Patilला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
दोन वेळा सबस्क्राईब गाईज, दोन दोन वेळा सबस्क्राईब करा मग करा. गाईज, सानिका आताच काहीतरी बोलत होती. तर गाईज, जी लाईन आहे ती परेलच्या राजासाठी आहे. आणि आता आपण लाईन उभे राहूया थोडा वेळ. ही साक्षी सांगते की लाईन लवकर संपते म्हणून आम्ही लाईन उभे राहतोय.
काय फायदा नाही, हिला पास पण नाही.
ओळख पण नाही का?
तुमच्यासाठी ओळख का काढायची मी?
असे परेलवाले आहेत. तर गाईज, ही लाईन आहे. हा मानाचा गणपती आहे म्हणून इथं खूप मोठी लाईन आहे. गाईज, परेलचा राजा. Look here Sakshi, what is this? मंदिर दिसले एक, कसलं मंदिर आहे? हो, Guys, आतमध्ये ही मूर्ती आहे, तुम्ही ओळखून कमेंट मध्ये सांगा कोणती आहे ती. हे सतरा पण असतं, सतरा सारखं पण असतं.
गार्डन आहे.
हे बघा खतरो खिलाडी गाईज, यातून पडलं की डायरेक्ट शिकलाच जाणार. अम्युजमेंट पार्क आहे ते, अम्युजमेंट पार्क. मॅम, हे कधी स्टार्ट होतं?
नाही.
नाईट. गाईज, आम्हाला नाईटला जायला पाहिजे होतं. ट्रेन मध्ये गेलो असतो मी या ऍडव्हेंचर चिक्कल विक्कलातून. गाईज, आता आम्ही आलो परळचा.
कलाधिपती.
हा गाईज, हे बोलतात ते आहे. <laughs> हा बघा, चल तू पण सांग काय ते नावात जरा.
परळचा कलाधिपती.
हा गाईज, हे हाय नाव गणपती बाप्पाचं. गाईज, इकडच्या वातावरणाचं काय सांगू शकत नाही. आता एका खतरनाक ऊन होत आहे, लगेच पाऊस आला. काय साक्षी,
अरे शेवटी आमचा परेल आहे ते तुम्हाला.
आम्ही एंट्री मारली म्हणून पाऊस आला, समजला ना? गाववाल्यांची एंट्री झाली परत म्हणून काय पाऊस आला इकडे, बाकी काय नाही. हाड काय.
A few hours later.
आता आम्ही परळचे गणपती कंप्लीट केलेला आहे. तर आता आम्ही जाऊ चिंतामणी. हे कुठून चालले आपण? चिंतामणी आणि
चिंतामणी, गणेश गल्ली, लालबाग,
चिंतामणी, गणेश गल्ली, लालबाग आणि चिंचपोकळी आणि तेजुका इकडे चालणार आहे.
तेजुका.
तर चला गाईज, आता पाऊस पडतोय तर मी बंद करतो, तुम्हाला डायरेक्ट तिकडे जाऊन भेटतो. आता आम्ही गणेश गल्लीमध्ये एंटर मारलेला आहे. बघू शकता इथे विविध प्रकारचे शॉप्स आहेत. लालबाग वडापाव गाईज नक्कीच खाऊन बघा. आमचा उपवास असल्यामुळे आम्ही काय खात नाहीये. काय बोलतो त्याचं रिएक्शन मला काय असं वाटतं, तुझं नाही उपवास, माझा उपवास आहे भाई. हो. गणपती बाप्पाचा आणि मंडेचा उपवास पकडतो मी. आम्हाला एक काका भेटले, त्यांच्याकडे पास आहेत, ते इकडे इकडे राहणार रहिवासी आहेत, ते आम्हाला घेऊन चालले आहेत. काही अंकल त्यांचा रहिवासीचा पास दाखवून आम्हाला घेऊन चाललेत. तर गाईज, हे बघा इकडे एंट्री आहे गणेश गल्लीचा गणपती. गाईज, त्या काकांना thank you बोलायचं होतं पण ते निघून गेले लगेच. त्यांच्यामुळे आम्हाला इतकी एंट्री भेटलेली आहे. हे बघ, नाही तर आम्हाला इतकं मोठं लाईन थांबायला लागलं असतं. हो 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 हो, लाईन तर एवढी मोठी इथं, बापरे. त्या काकांना मनापासून thank you आहे, कारण एवढे मोठे लाईन आम्ही थांबलो असतो अजून टाइम वेस्ट केला असता आमचा. आम्हाला डायरेक्ट व्ही I P Darshan. Look the मूर्ती, गणेश गल्लीची मूर्ती, गणेश गल्लीचा राजा गणपती बाप्पा.
Public बघू शकता. मस्तपैकी गणेश गल्लीच्या राजाचं दर्शन झालेलं आहे खूप जवळून. आणि परत एकदा thanks त्या काकांना, त्याने आम्हाला डायरेक्ट एंट्री दिली. चला काय सर, तुम्हाला बाहेर जाऊन भेटतो. हा सेकंड स्टॉप सेकंड आहे राजा तेजुकायाचा. इथे सुद्धा गणपती बाप्पा आहेत. तर चला काय तुम्हाला रात्री जाऊन मी पासेस काढले त्याचे वीस वीस रुपये पास. चल रे सर. तर गाईस, तुम्ही जर पास काढला तर इकडनं एंट्री, पास नाही काढलं तर तिकडनं एंट्री. हा बघा
उगाच टाकलं ना.
तेजुकाचा गणपती. आता मगाशी आम्ही का वीस रुपये घालवलं आम्हाला समजतच नाही. लाईन पण छोटी होती आणि काहीच नव्हतं, सगळी लाईन लाईन नव्हतीच म्हणजे. जाऊ द्या गाईस, आता दर्शन झालेलं आहे. आता आम्ही जाऊ चिंतामणीला, मग त्यानंतर लालबाग. How do you feel after after to meet Bappa?
Very tired. Oh, after I meet Bappa, I I am so glad, guys.
Guys, English की जय, इंग्लिश की जय गाईज. खतम इंग्लिश. चला गाईज, Traffic आहे भरपूर.
English.
चला गाईज, तुम्हाला चिंतामणी जाऊन भेटतो. आम्ही हिरामणी गणपतीकडे चाललोय. हा बघा आतमध्ये मूर्ती आहे, तुम्हाला मी आतमध्ये जाऊन जवळून दाखवतो. हा बघा हिरामणीचा राजा. तो गाईज, आता मी लालबागला आलेलो आहे. हा बघा इकडे एंट्री गेट आहे, तुम्हाला जवळ जवळून जवळून पण दाखवणार. तर काय आता ती साक्षी गोलीची ओळख आहे, त्या ओळखी आम्ही जाणार आतमध्ये. आता बघू काय होतं पुढे जाऊन.
जायचं लालबागला.
येस, जायचं लालबागला. इम्पॉर्टंट गाईज प्रवेशद्वार लालबागचा, लालबागचा राजा. आणि हा हत्ती सोंडवाला आहे. दरवर्षी काही ना काही नवीन नवीन असतो, या वर्षी सुद्धा आहे. काय जवळून गाईज वर बघा, वर हत्ती आहे, हत्तीचा हे बनवलाय थीम.
काहीतरी इश्यू झालाय, त्यामुळे आपण थोडा वेळात जाऊया लालबागला. त्याच्या आधी आपण पुढे जाऊन चिंतामणी सर्व करूया. बघू शकता तुम्ही पब्लिक किती आहे. So guys, now we are going Chinchpokli Chintamani. साक्षीची ओळख नाही भेटली आहे अशा प्रकारे. आणि आता आम्ही लाईन उभं आहे. इकडनं आपण जाऊ शकतो चरण स्पर्श आणि तिकडनं मुख दर्शन. आम्ही चरण स्पर्श करणार म्हणून या लाईन उभं आहे. आता एक आला हरवा तो होतो, एक घंटा लागेल, एक घंटा लागू शकतो कदाचित इकडनं जायला. तर बघूया काय होतं आपण कसं पण दोनच्या नंतर आम्हाला लालबागला जायचं आहे, तर होऊन जाईल. साक्षीचे प्रयत्न चालूच आहेत. नंबर येऊन जाईल आपला प्रयत्न करसपर्यंत. चलो गाईज, पुढे जाऊन. आता आम्हाला एक दीदी भेटली, त्या दीदीने सांगितलं की इथे जा पुढे, पवन कोण आहे त्याचं नाव घे, म्हणजे तुम्हाला आत सो आत सोडतील. गाईज what and लक, सकाळपासून मस्त मस्त लक चालू आहे आमचा. <laughs> तर काय आता बघू बघू पुढे काय होतं. आता नाव घेऊ, पाठवलं ठीक, नाही तर मग लाईनीत. फायनली आम्हाला एंट्री भेटलेली आतमध्ये. ही बघा चिंतामणीची मूर्ती, बघू शकता तुम्ही guys. Literally zero of cost. आम्ही दोन वेळा व्ही I P line मध्ये घुसलोय. आता आम्हाला तुम्हाला गर्दी दाखवतो, ही बघा, ही पूर्ण गर्दी. आम्हाला V I P entry. What and luck. तिथे पब्लिक भरभरून आहे.
A few hours later.
आता आम्ही इथंच आहे काळ्या चौकीचा महागणपती चिंतामणीच्या अगदी समोरच आहे. तर सगळं गाईज तुम्हाला आतमध्ये जाऊन भेटतो मी. फायनली एंट्री घेतलेली आहे. चलो दाखव रे पास. गाईज दोघात एक असतो हा पास. आता याला पण एवढीच मोठी लाईन आहे. गाईज हा बघा काळ्या चौकीचा महाराजा.
जिथे आमचं खूप कठीणाई दर्शन झालं. खूप स्ट्रगल्स घेतलेत या गणपतीसाठी आम्ही.
काय बोलते गाईज, फुल ऑफ स्ट्रगल केलाय आम्ही.
हा.
जायचं आता मी थोडंसं खाऊन घेतो. मम्मीने दिलेत पुरणपोळी, घ्या तुम्ही पण घेऊ शकता, लाजू नका.
चला आजच आहे.
थकले वाटतं अनन्या, तोंड बारीक झालं एकदम. <laughs> पडेल गाडी. तुझं खाणार नव्हतं ना भाई?
भूक लागले भाई.
तो नाही घे.
अरे काय नाही, अरे धन्यवाद.
अरे घे रे, अरे घे रे. गाईज, लालबागची सेटिंग शोधू शकता आम्हाला. बाळ गणेशाचा बाळ बल्लेश्वर, बल्लालेश्वर, सॉरी बल्लालेश्वर गणपती गाईज, अतिशय सुंदर. गाईज, आता साक्षीने सोय केलेली आहे आमची लालबागला डायरेक्ट दर्शनाची. पण आता ते काका बोलले तुम्ही इथं थांबा, हे लाईनचा प्लेस आहे मधला, इथं थांबा, मी येतो. आता ते येते कधी ते काय माहित नाही, किती वेळ उभंच आहे आम्ही. हा तुम्हाला लाईन दाखवतो मी. गाईज लाईन बाई, लाईन बघ पूर्ण तिथपर्यंत आहे. पब्लिक बघा इकडची, हे आमची पब्लिक आहे थकलेली. प्रणव सेठ, जितेन सेठ. फायनली काका भेटलेले आम्हाला. ते काका आता आम्हाला आतमध्ये घेऊन जाते थोड्या वेळात. वेटिंग आहे. जितो भाय. गाईज दुसरे काका आलेले आहेत, ते आम्हाला चार्जवर करतील आता. तर गाईज मॅटर झालेला आहे, साक्षी रुसून चालली आहे. थांब ना का. प्रणव आणि साक्षीचा मॅटर झालाय.
साक्षी देवराची पक्की मुंबई आले.
काय झालं साक्षी तुला? काय साक्षी भडकले सध्या पुरतं, नाराज आहे. तर गाईज आता ज्या मोठा मॅटर झालेला आहे, आमचे आम्ही ग्रुपमध्ये वाटलो आहे, मी, जिते आणि ही साक्षी, बाकी तीन जण अनन्या, प्रणव आणि साक्षी, सानिका. सानिका हे तिघे मागे थांबल्यात का? कारण की आमच्या इथे परत दोन चक्कर चालू आहे, हा सेकंड चक्कर आहे. साक्षी बोलतो ते जायचं आहे, पण ते बाकी बोलतो मला नाही जायचं, त्या घरी जायचं, कारण की बदलापूरवर येतात ना म्हणून. आता आम्ही तिघं झाले, बघू आता पुढे काय होतं. मी साक्षीकडे नेणार होतो फोन, पण नको, ती जरा आता जरा हायपर आहे. आपण ते अशी नंतर बोलूया दर्शन झाल्यानंतर.
Two hours later.
Guys finally we enter, but खूप स्ट्रगल करून काय एकदम धक्काबुक्की खाऊन निघ आम्ही आतमध्ये आलोय. बट अजून आम्ही खूप मागे आहे, बघू आता काय होतं. ते काकाने पण सोडलं नाही, गायब झाले मधूनच. अजून आम्ही संपलं नाही, अजून स्ट्रगल थोडा करावा लागणार I think so. तर चला काय आता पुढे काय होतं तुम्हाला मी नंतर थोडा वेळ दाखवतो. गाईज क्राऊड बघा, crowd. Guys finally we enter. मला वाटतं मी जवळ आहे आता.
पाऊस पण आला आता. मोरया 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 मोरया.
A few inches later.
So guys, आता आम्ही बाहेर आलोय, प्रसाद सुद्धा घेतलाय. गाईज, आम्ही चरणाशी जाणार होतो पाया पडायला, बट ते काही तिथे प्रॉब्लेम आला म्हणून ते कॅन्सल झालं. मग आम्हाला डायरेक्ट इथून भेटला एंट्री मधून, मुख मुख दर्शन भेटला, ते पण मधून भेटला. लाईन असं तर आम्हाला अजून नऊ घंटे लागले असते. सो गाईज, फायनली झालं, डन. कसं वाटलं गाईज? अनन्या, प्रणव आणि सानिका या तिघांनी मिस केलं, मिस केलं हे त्यांना जाऊ द्या, आता मी काय बोलत नाही ना त्यांच्यासाठी. तर गाईज, आता मी निघतो घरी निघायला, जर थोडा थोडा फिरतो ना निघतो.
Two hours later.
Just आम्ही आंबोली उतरलोय आणि कोण भेटलं बघा आम्हाला, प्रियंका. हिच्या हिच्यामधून बघितलं असेल माझ्या मागच्या ब्लॉग मध्ये. काय खायला आले होतं?
मंचुरियन.
शी आहे. आता बघ काला बिला भरले ते दात बघ, खोटी करी खोटी होत.
थोडी खायचं मला, थोडी खायचं मला नाही खायचं.
गाईज गाईज गाईज, फायनली घरी पोहोचतोय आम्ही. खूप थकलोय, खूप पाय दुखतायत, खूप गुडघे दुखतायत. काल आम्ही कंटिन्यू सर्व गणपती चालत फिरलोय. दादर स्टेशनला, दादर स्टेशनचे पूर्ण फिरून फिरून भायखळा स्टेशन फुल चालत आणि आता पोहोचलो मी घरी. तर चला गाईस, व्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. हे बघा गाईस, पोपचिन बसले मोबाईल घेऊन, पुरं मोटिवेशन व्हिडिओ बघतो तो. चला मी आता ब्लॉग तर संपवतो. बाय.